नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मना बरोरा विद्यालयाचा 99.10% निकाल. कुमारी प्रतीक्षा विष्णू घरत 95.40% गुण मिळवून शाळेत आली प्रथम. इयत्ता 10वीचा ऑनलाईन निकाल सोमवारी जाहीर झाला असून मना बरोरा विद्यालय शहापूर या विद्यालयातील एकूण 140 विद्यार्थ्यांपैकी 139 विद्यार्थी उत्तीर्ण झाले तर एक विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला आहे. शाळेचा निकाल 99.10% लागला असून कुमारी प्रतीक्षा विष्णू घरत 95.40% गुण मिळवून तिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. कुमार वृषाल अरुण पांढरे याने 94.80% गुण संपादन करून द्वितीय क्रमांक मिळविला आहे. कुमारी जिज्ञासा गजानन म्हाळुंगे हिने 93% गुण मिळवून तिचा तृतीय क्रमांक आला आहे. तर मानसी मधुकर ठाकरे या विद्यार्थिनीने 92.40% गुण मिळवून तिचा चौथा क्रमांक आला आहे. मना बरोरा विद्यालयाने चांगले यश संपादन केल्यामुळे अध्यक्ष तथा माजी आमदार पांडुरंग बरोरा व शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय किरपण यांनी सर्व यशस्वी व गुणवंत विद्यार्थी, पालक व शिक्षकांचे अभिनंदन केले आहे. वळूयात पुढील बातमीकडे. सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचा 99.10% तर शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचा 100% निकाल. विद्याविकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वासिंद या शाळेतील एकूण 449 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. पैकी 445 विद्यार्थी उत्तीर्ण झाले तर 4 विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले आहेत. शाळेचा एकूण निकाल 99.10% लागला आहे. कुमारी वैष्णवी सुधीर दुभेले 96.80% गुण मिळवून तिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. कुमार भाविक भाऊ सपाट याने 94.60% गुण संपादन करून त्याचा द्वितीय क्रमांक आला आहे. कुमारी गौरी विलास मोरे हिने 94% गुण मिळवून तिचा तृतीय क्रमांक आला आहे. या शाळेतील 19 गुणवंत विद्यार्थ्यांनी 90% पेक्षा अधिक गुण संपादन करून शाळेचे नाव शहापूर तालुक्यात उंचावले आहे. तर विद्याविकास मंडळ संचलित शारदा इंग्लिश मीडियम स्कूल वासिंद या शाळेचा निकाल 100% लागला असून 27 पैकी 27 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कुमार निशांत अनिल पाटील याने 89.40% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला आहे. कुमारी जान्हवी मनीष झुगरे हिने 87.60% गुण संपादन करून द्वितीय क्रमांक मिळविला आहे. कुमार विशाल पांडुरंग जाधव याने 83.40% गुण मिळवून त्याचा तृतीय क्रमांक आला आहे. या दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केल्यामुळे विद्याविकास मंडळाचे सर्व संचालक, सदस्य मंडळ आणि सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे व शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य प्रशांत जाधव यांनी सर्व यशस्वी व गुणवंत विद्यार्थी, पालक व शिक्षकांचे अभिनंदन केले आहे. वळूयात पुढील बातमीकडे.
न्यू आयडल स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा 12वी व 10वीचा निकाल 100%. 100% निकालाची 16 वर्षांची परंपरा कायम. जय योगेश्वर एज्युकेशन सोसायटी संचलित New Ideal School and Junior College Vasind या शाळेने दहावीत 100% निकालाची आपली 16 वर्षांची परंपरा कायम राखत यावर्षी देखील या शाळेचा निकाल 100% लागला असून ही शाळा 100% निकालाची परंपरा कायम राखत मागील 4 वर्षांपासून 12वीचा देखील 100% निकाल लागत आहे. New Ideal School and Junior College Vasind या शाळेतून 12वीला कुमारी अरुणा जेठराम सोलंकी 88.67% गुण मिळवून तिने प्रथम क्रमांक पटकवला. कुमारी दर्शना संतोष ऐरे हिने 84.33% गुण संपादन करून द्वितीय क्रमांक मिळवला आहे. कुमारी हर्षिता निवृत्ती फरडे हिने 82.67% गुण मिळवून तिचा तृतीय क्रमांक आला आहे. तसेच इयत्ता 10वीत या शाळेचा कुमार पार्थ सुनील काठोळे याने 95% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला आहे. कुमारी दीक्षा प्रताप लाटे हिने 94.20% गुण संपादन करून द्वितीय क्रमांक मिळविला आहे. कुमारी निमिषा प्रमोद विशे हिने 94% गुण मिळवून तिचा तृतीय क्रमांक आला आहे. New Ideal School and Junior College Vasind या शाळेने घवघवीत यश संपादन केल्यामुळे जय योगेश्वर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन चंद्रकांत भोईर, सेक्रेटरी रुपाली अरुण भोईर, प्राचार्य अरुण भोईर यांनी सर्व यशस्वी व गुणवंत विद्यार्थी, पालक व शिक्षकांचे अभिनंदन केले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.